बाबा प्लीज, मी तुम्हाला याआधीही सांगितलंय की मला कोणत्याही प्रकारचा जॉब करायचा नाहीये. अहो का म्हणून काय विचारता? तुम्हीच मला सांगा ना की काय मानसिकता ही. हे बघा, आठवड्यातले सहा दिवस, त्यापैकी सकाळी दहा ते सात गाढवासारखं नुसतं राबत राहायचं. तीन तीन तास फक्त प्रवासात घालवायचे. मग ती ट्रेनमधली रेटारेटी, बसमधला तो कुबट वास, तो घाम, शी. हो बाबा, माणूस आहे, प्रोग्रामिंग केलेला रोबोट नव्हे. आणि मला एक सांगा की कधी तुम्ही हे जाणून घ्यायचा प्रयत्न केलाय की मला नेमकं काय हवंय? What I want to be in my life? नाही ना? मग आत्ता ऐका बाबा, मला ना माझ्या पॅशनलाच प्रोफेशन बनवायचंय. पण या अशा या नॉर्मल लोकांसारखं नव्हे. अहो यांना कुठे पोहोचायचंच नाहीये बाबा. बाबा, I want to be unique, different, something extraordinary. आणि हे सगळे मिळवण्यासाठी मी काहीही करू शकतो, अगदी काहीही, कोणत्याही थराला जाऊ शकतो. मग त्यासाठी तुम्ही मला सपोर्ट करा किंवा नका करू, पण बाबा माझं ठरलंय, माझं ध्येय मी स्वतः गाठणार, कोणाच्याही सहकार्याशिवाय. That's my final decision बाबा. सो गुड बाय बाबा.